तर जय श्रीराम मित्रांनो, आज 26 जानेवारी व 26 जानेवारी निमित्त प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तसेच आता आपण आलेलो आहे आपल्या शेतामध्ये मक्काच्या. ही बघा, पुढं मक्का लावलेले उतरत आहे ते आता. आता आपण केलेली आहे मोटर बिटर चालू तिकडच्या शेतामध्ये, गव्हाला पाणी चालू केलेलं आहे, आता भरणं चालू आहे तिकडं. मी आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असन, इथं खूप म्हणजे गबळ होतं, ते पूर्ण साफ केलेलं आहे आपल्या काकूनी, म्हणजे काहीच गबळ ठेवलेलं नाही आता. विहिरीतले पाणी पण दाखवतो मी तुम्हाला. आपल्याला धरण खेटून असल्यामुळे विहिरीतले पाणी काही संपत नाही बा, एवढं कमी जादा कमी जादा होते फक्त इकडं बाजूला धरण असल्यामुळे. हे असं आपलं घर आहे. आपल्या घरी आता कोणतरी आलेलं आहे मित्रांनो. ते बघा, कार लावलेली आहे. आपल्याकडं तर गाडी नाही मोठी, कोणीतरी आलेलं आहे. तर तुम्हाला आवाजावरून कळत असेल, आपण आलेलो आहे आता कॉलेजला जैतापूरच्या, 12वीचं आपलं ॲडमिशन आहे. तर इथं बघा किती भारी डेकोरेशन केलेलं आहे.
लहान लेकरांना पण जागा करा.
26 जानेवारीची.